कर्ला आणि भाजे लेणी, महाराष्ट्राचा प्राचीन वारसा, ज्या पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेल्या आहेत. ऐतिहासिक आणि स्थापत्यकलेच्या दृष्टीने या लेण्या खूपच महत्त्वपूर्ण आहेत. कर्ला लेणी. कर्ला लेणी ही भारतातील सर्वात मोठ्या आणि चांगल्या प्रकारे जतन केलेल्या चैत्यगृहांपैकी प्रार्थना सभागृह एक आहे. सुमारे इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सनाच्या पाचव्या शतकापर्यंत या लेण्या कोरल्या गेल्या. येथील मुख्य चैत्यगृह खूपच भव्य असून ते बौद्ध भिक्खूंनी प्रार्थना करण्यासाठी वापरले जात असे. या चैत्यगृहाच्या आत सुंदर कोरीव काम आणि स्तूपाचे अवशेष पाहायला मिळतात. लेण्यांच्या दर्शनी भागावर हत्ती, घोडे आणि मानवी आकृत्या कोरलेल्या आहेत. भाजे लेणी. कर्ला लेण्यांपासून जवळच असलेल्या भाजे लेण्या सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील मानल्या जातात. या लेण्या लहान असल्या तरी त्यांचे ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे. येथे बावीसपेक्षा जास्त लेण्यांचा समूह आहे. भाजे लेण्यांमधील सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे येथील लाकडी छत, जे हजारो वर्षांपासून टिकून आहे. येथील कोरीव काम आणि शिल्पकला ही तत्कालीन बौद्ध धर्माच्या प्रभाव.